नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात. आता जाहिरातीच्या धंद्याचा झाला वांदा, लातुरातील अधिकृत होर्डिंग्ज काढू नका, जाहिरात एजन्सीधारकांनी घेतली पत्रकार परिषद. घाटकोपर मुंबई येथे होर्डिंग्ज कोसळून दुर्घटना झाल्यानंतर इतर शहरांसह लातूर शहरातही महानगरपालिकेने होर्डिंग्ज काढण्याची मोहीम सुरू केली. शिवाय अनेकांवर गुन्हे देखील दाखल केले आहेत. मात्र अधिकृत मनपाचा परवाना घेऊन तसेच स्ट्रक्चर ऑडिट अशा सर्व नियमांचे पालन करून ज्या होर्डिंग्ज शहरामध्ये लावण्यात आल्या आहेत ते देखील मालमत्ताधारक व जाहिरात एजन्सीधारकांना नोटीस बजावून काढण्यात येत आहे. त्यामुळे लातूरच्या जाहिरात व्यव व्यवसायावर गंडांतर आले आहे. अधिकृत जाहिरात एजन्सीधारकांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळं लातूर मनपाने होर्डिंग्ज काढू नयेत. सर्व कागदपत्रांची पूर्तता केली आहे आणि केली जात आहे. त्यामुळं अनधिकृत व अधिकृतसह जाहिरात एजन्सीधारकांना नोटीस बजावणं व मालमत्ताधारकांवर गुन्हे दाखल करणे हे चुकीचे असल्याचे मत जाहिरात एजन्सीधारकांनी लातूर पत्रकार परिषदेमध्ये घेऊन आपली बाजू मांडली. या पत्रकार परिषदेला नेटिजन्स मीडिया सर्व्हिसेसचे अजय बोराडे पाटील, विशाल ॲड्सचे विकास बारुळे आणि इनेटिव्ह मीडियाचे योगेश गुंडावार आदी जाहिरात एजन्सीधारक आणि कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट निलेश मुचाटे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच सदर होर्डिंग्ज काढण्यासंदर्भात न्यायालयामध्ये याचिका दाखल असून येत्या तीन जुलै रोजी यावर सुनावणी होणार आहे. तूर्त लातूर मनपाने होर्डिंग्ज बोर्ड काढण्याची मोहीम थांबवावी अशी अपेक्षा पत्रकार परिषदेमध्ये सदर सदरील जाहिरात एजन्सीधारकांनी व्यक्त केली आहे. महाराष्ट्रात सर्व मनपा व नगर परिषदांमध्ये होर्डिंगच्या बाबतीत जे नियम आहेत तेच नियम लातूरमध्येही लागू करून आमचे नूतनीकरण करून लवकरात लवकर द्यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली.
सदरील नोटीस काढत असताना कुठल्याही प्राथमिक स्वरूपात अधिकृत आणि अनधिकृत यामध्ये कुठलाही छाननी न करता सरसकट सर्वांना या नोटीस काढलेल्या आहेत. तर आमची मीडियाच्या मार्फत एकच विनंती आहे की यांनी प्राथमिक स्वरूपामध्ये पाहिलं पाहिजे की अधिकृत कोण आहेत आणि अनधिकृत कोण आहेत. याच्यामधली कुठलीही छाननी न करता जी काढलेली नोटीस आहे ती आम्ही न्यायालयात सुद्धा त्याला चॅलेंज केलेला आहे. परंतु त्यामध्ये काही नियम नवीन अटी यांनी लावलेले आहेत, त्याप्रमाणे कागदपत्राची पूर्तता करण्यासाठी आम्हाला काही वेळ लागणार आहे. त्यामध्ये कागदपत्राची पूर्तता करण्यासाठी जर वेळ लागणार असेल तर त्याचा सर्वात महत्त्वाचा कागद आहे तो स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी. आणि असा काही नाही आहे की नवीन कागद मागितलेले आहेत, सर्व कागदपत्रे जुनेच आहेत, फक्त त्यामध्ये एकच अट टाकलेली आहे की स्ट्रक्चरल स्टॅबिलिटीच्या ऐवजी शासकीय महाविद्यालयाची स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी असं सांगितलेलं आहे. आणि आम्ही त्याप्रमाणे संपर्कसुद्धा साधलेला आहे शासकीय महाविद्यालयाला आणि शासकीय महाविद्यालयाने आम्हाला थोडा वेळ मागितलेला आहे, कारण बोर्ड बोर्ड बोर्डाची जी संख्या आहे ती बऱ्याच प्रमाणात आहे आणि प्रत्येक होर्डिंगचं स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी, त्याची डिझाईन जर म्हणलं तर आम्ही एका महिन्याच्या आत ह्या सर्व गोष्टी देऊ शकतो, पण तात्काळ लगेच बोर्ड काढा असं म्हणणं हे चुकीचं आहे.
दखल घेऊन सगळ्या महानगर नगरपालिका महानगरपालिकांनी ती कारवाई चालू केली. अं, तसंच लातूरमध्ये पण ती कारवाई चालू आहे तिथल्या ह्याच्यामध्ये. पण लातूर महानगरपालिकेअंतर्गत परवानगी असलेले आणि परवानगी नसलेले त्याच्यामध्ये असं काही फरक न करता सरसकट ही कारवाई चालू आहे. आता लातूरपुरतं बोलायचा विषय हा झाला तर आता प्रत्येक पेपरमध्ये आपण वाचतो की होर्डिंगचे सांगाडे वगैरे खडे आहेत, थांबलेले आहेत आणि त्याची परवानगी नाही, ते अनधिकृत आहेत. पंधरा पंधरा वीस वीस झालं ते वर्षी सांगाडे इथंच खडे आहेत, कुजलेले असतील, हे असतील. पण आता इतक्या दिवसामध्ये असं आम्हाला वाटलं की आमची बाजू अजून इतकं मांडली गेली नाही, त्याच्यासाठी मग आज आमची बाजू मांडण्यापुरते आम आम्ही काय म्हणतो, आमचं काय, खास करून ह्या तीन जाहिरात एजन्सीमार्फत म्हणजे इनोव्हेटिव्ह मीडिया असेल, नेटिझन्स असेल आणि विशाल ॲड्स ह्या गोष्टीसाठी. तर याच्यामध्ये आमची बाजू अशी होती की या आमच्या जाहिरात एजन्सीची परवानगी आम्हाला उपायुक्त ठेंगल साहेब असताना रीतसर करून ती दिलेली आहे. त्यावेळेस त्यांनी या होर्डिंगचं ऑडिट स्ट्रक्चर, ह्याची परवानगी, ह्याच्या साईजेस, या सर्व गोष्टीची खातरजमा करून त्यांनी आम्हाला रीतसर परवानगी दिली.